आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
धम्माल comedy वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
आईला घर जाळलेला काय बोलाव का नाही बोलाव सांग मग. लगे कुणाचं घर जाळलं, मी काय घर जाळ्या वाटतोय तुम्हाला सांगतो. असा फॉर्म्युला आणलाय त्या वासू नानाला सगळं गाव सांभाळतंय.
हा.
सांभाळतंय ना?
बरोबर.
आणि ती काय खर्च रुपये पण करून चालय.
हा, करतच नाही एक रुपया करत.
माझं 10-12 हजार रुपये गेलं.
हा.
ती फायटर तर घरीच घेऊन गेलाय.
काय तर खर्च करायचा
हे काय म्हणते माहितीये का, सार्वजनिक काय असेल तर खर्च करणार. होय, सार्वजनिक ठिकाणी मी खर्च करणार, असं एकट्याला काय देणार नाही.
आता गणपती आले की आता जवळ.
गणपती आले तर मग तेच मी म्हणतोय एखाद्याला असं म्हणजे काहीतरी कार्यक्रम किंवा पिक्चर बिक्चर असं काहीतरी काढायला पैसे खर्च करायला ते म्हणतोय सगळेजण असलं तर किती पण जाऊ द्या.
जाऊया आपण सगळे त्यांच्याकडे.
जाऊ दे चला.
देतो तुम्हाला मंडळासाठी पैसे पाहिजे तेवढं.
टेन्शन नाही वकील साहेब.
चालते चालते, एक 20-30 लाखाची जुळणी करा.
चालतंय.
चालते, होऊन जाईल.
काय करणार आहे सांगा की काय जुळणी करा.
पिक्चर सांगितली की आता.
बसतात आपा किती वेळ झाला गेला राव?
पाय दुखायला लागले माझं बसून, आपण किती वेळ झालं?
खाली बसा की मग. हे बघा की हिरो हिरो. अरे ही का असं पळायला लागलं? हा? हा? ऐ! अरे
धरा काका धरा, आबरू जाईल, आबरू जाईल, धरा. काय भानगड आहे?
हिरो मी हात मिळवाय चाललो हिरोईनला.
तुला हात मिळवायचा? हिरोईनला हात मिळवतो काका, हात मिळव. कॅमेरामॅन शूटिंग मध्ये प्रॉब्लेम आला यायला नाही पाहिजे. काका इकडे या. अण्णासाहेब ती घाणपडी येईल, हिरोईनला मिठी मारा. काका ती मिठी मारा, तुम्ही मिठी मारा. एडिटिंग मध्ये आपण त्याला बरोबर करू. हिरोईनची जबाबदारी मी घेतल्या, तिची आई मला पाठवून देण्यात आली. मी लय हातापाया पडून म्हटले जिम्मेदारी सगळी माझी. या ए घाणपड्या या की.
काय आबरू जिथं जायचं तिथं घालवायला. या. बसा इथं.
काका तुम्ही उठा.
बसा.
ए ए ए ए. नाना बसणार आहे, नाना.
ना ना लागा ना ना बसा.
उतवळा नवरा कसा झालाय रे?
तुम्हाला सांगतो, बसा बसतात. रोल मला हिरोचा रोल माझा चेहरा पण होता का?
एक नंबर.
आईला गावात तुम्हाला सांगतो कुठं पण जाऊ दे, मला हिरो शेवट बोलत नाही ते.
तीच की.
आणि काय झालं माहिती आहे का, त्या घाणपड्याने माझा रोल घेतला. आता रोल असा आहे, फायटिंगचा रोल आहे. त्याला सांगितलं असा धाड हात लावून आम्ही धाडकीनं पडणार, रेटायचा चांगला.
तुला आधी पहिल्यांदा सांगितलं होतं सुरुवातीला, त्याचं काम करूया म्हणलं होतं.
काम
त्या कामाला लाव्या म्हणलो त्याला, त्याला हाणल्या.
लाल भडक.
बरं, आता संध्या आपल्याला घ्या रेटून सकाळपासून आपल्याला तंगवलंय त्यानं.
ऍक्शन म्हणजे क्लिअर झाली पाहिजे. ऍक्शन म्हणजे कसं
ऍक्शन अशी करतो, चपाचप लाल भडक झाला.
चूक झाली नाही पाहिजे आणि ओरिजिनल वाटली पाहिजे. एवढाच सीन मला मिळालाय तुटका फुटका.